नमस्कार, मी आशा, Asha's Kitchen आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासाची भाकरी आणि भाजी. त्यासाठी मी एक वाटी भगर घेतलेले आहे आणि ती भगर आपल्याला चांगले अशी भाजून घ्यायची आहे. जास्त भाजायची नाही आहे, फक्त त्याचा ओलसरपणा कमी करायचा आहे. आणि त्याच्यानंतर ही आपल्याला मिक्सरमधनं चांगली बारीक करून घ्यायची आहे. आणि चांगली बारीक केल्यानंतर दोन वेळा बारीक करायची आहे आणि मिक्सरमध्ये असं मसाल्याचं भांडं असतं त्याच्यामध्ये बारीक करायची आहे आणि ती बारीक मैद्याच्या चाळणीने अशी चाळून घ्यायची आहे. आणि भाकरी करण्यासाठी आपल्याला गरम पाणी कर घे घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे, चवीनुसार मीठ, उपवासाचं मीठ घालायचं आहे. आणि भाकरी अशी चांगली मळून घ्यायची आहे, चांगली अशी चुरून घ्यायची आहे आणि चांगली मळल्यानंतरच ती भाकरी येते. आणि अशा प्रकारे बघा, ज्वारीची भाकरी आपण कसं करतो त्याच प्रकारे करायची पद्धत आहे. अशा प्रकारे बघा मी भाकरी तयार करून घेत आहे आता. आणि भाकरी आपली तयार झालेली आहे. आता मी तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि भाकरी टाकलेली आहे. त्याला वरून पाणी, जसं पाणी लावतो ज्वारीच्या भाकरीला तसं याला पाणी लावायचं आहे. खालच्या बाजून चांगले शेकून घ्यायचे, वरच्या बाजूने चांगले शेकून घ्यायचे आहे. दोन्ही बाजूने बघा भाकरी तयार झालेली आहे आणि अशा प्रकारे आपली भगरीची भाकरी तयार झालेली आहे. आणि आता कोणाला पण येईन अशी साधी सोपी भगरीची भाकरी आहे आणि तुम्ही कोणी पण करू शकता. आता आपण बनवणार आहे राजगिरीची भाजी आणि त्यासाठी मी राजगिरीची भाजी एक छोटीशी पेंडी अशी ब चांगले स्व कट करून चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि तीन मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. आणि भाजी म्हणलं की थोडं तेल जादा लागणार आहे म्हणून तीन चमचे मी तेल घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला मिरची चांगली फ्राय होऊन द्यायची आहे. मिरची चांगली फ्राय झाली की त्याच्यामध्ये आपल्याला भाजी टाकायची आहे, कारण आम्ही जिरं खात नाही आहे, त्याच्यामध्ये जिरं टाकलेलं नाही आहे. आणि भाजी चांगली परतून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि भाजी चांगली शिजल्यानंतर चांगली परतून द्यायची आहे. आणि आता चवीनुसार उपासाचंच मीठ टाकायचं आहे, सेंधव मीठ. ते मीठ टाकल्यानंतर पण चांगली परतून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये तीन चमचे, दोन किंवा तीन चमचे तुम्ही शेंगदाणे कूट टाकू शकता, तुम्हाला जेवढं आवडतं तेवढं. तर अशा प्रकारे आपली राजगिऱ्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला डिटेल रेसिपी पाहिजे असेल तर माझ्या फोटोच्या खाली त्रिकोणी बटन आहे, त्या बटनावरती जाऊन तुम्ही क्लिक करा, तिथे तुम्हाला डिटेल रेपी रेसिपी मिळेल. अशा प्रकारे आपली राजगिऱ्याची भाजी तयार झालेली आहे. आता खायला आपल्याला उप आता ही भाजी तुम्ही कधी पण म्हणजे उपवासालाच नाही पण आधीमध्ये कधी पण बनवून खाऊ शकता ज्वारीची भाकरीबरोबर, पण खूप टेस्टी लागते आणि ही भाजी खूप हेल्दी आणि पौष्टिक असते. अशा प्रकारे तुम्ही ही भाजी मुलांना पण तुम्ही खायला देऊ शकता आणि आपण सर्वजण पण खाऊ शकता. अशाप्रमाणे उपवासाची.